अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, आपले भक्तिमय चॅनलवर स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत स्वामींचे संदेश आणि स्वामींचे मार्गदर्शन. स्वामी म्हणतात, बाळा, माझे तुझ्यावर खूप प्रेम आहे. तू माझा खूप लाडका भक्त आहेस. बाळा, आजपासून मी तुला माझ्या लाडका भक्त म्हणून स्वीकारले आहे. फक्त बाळा, मी जे सांगणार आहे ते तू शांतपणे आणि नीट ऐकून घे. बाळा, आजचा हा सुंदर संदेश तुझ्यासाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे. त्यामुळे हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याशिवाय कुठेही जाऊ नकोस. सहमत असशील तर कमेंट बॉक्समध्ये होय टाईप कर. बाळा, मी तुझ्याशी बोलत आहे याचा अर्थ मला तुला काहीतरी खूप महत्त्वाचे सांगायचे आहे. आणि बाळा, असा विचार कधीच करू नको की तुझे दुःख माझ्यापर्यंत पोहोचत नाही. तुझे दुःख दूर करण्यासाठी मी आज आलो आहे. जर तुझा माझ्यावर पूर्ण विश्वास असेल तर आपले हे भक्तिमय चॅनल लगेच सबस्क्राईब कर आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकायला विसरू नकोस. जीवनात तुला जे हवे आहे ते तुला कोणीही घरबसल्या आणून देणार नाही. त्यासाठी तुला काही ना काही प्रयत्न नक्कीच करावे लागतील. बाळा, माहीत आहे मला तू किती दुःख सहन करत आहेस. तुला कशाची गरज आहे, तुला काय द्यायचं आहे याची सर्व जाणीव मला आहे. म्हणून तर मी आज तुझ्याशी बोलत आहे. बाळा, तुझ्यापर्यंत येण्यासाठी मी हा संदेशाचा वापर करत आहे. जीवनात चढउतार आले की तू लगेच खचून जातोस. जीवनात विनाकारण चुकीचे विचार करत असतोस. बाळा, जास्त चिंता करू नकोस. जास्त चिंता करून कधीच कोणाचे भले नाही होत. म्हणून चुकीचे विचार करणे, चिंता करणे लगेच बंद कर. आणि बाळा, माझ्याकडे लक्ष दे. मी सांगतो आहे ते नीट शांतपणे ऐकून घे. सहमत असशील तर कमेंट बॉक्समध्ये खरा स्वामीभक्त कमेंट कर. बाळा, तुझ्या जीवनात प्रत्येक वेळी मी तुझ्या पाठीमागे उभा आहे हे विसरू नकोस. कधीच स्वतःला कुणापेक्षा कमी समजू नकोस. तू माझा भक्त आहेस. तू कधीच कोणापेक्षा कमी असू शकत नाही. जोपर्यंत माझा हा हात तुझ्या डोक्यावर आहे तोपर्यंत कुठलीच शक्ती तुझे काहीच वाईट करू शकत नाही. आणि तू असा नकारात्मक विचार देखील करू नकोस. बाळा, तू जेवढा सकारात्मक राहशील तेवढा माझ्याजवळ राहशील, कारण मला सकारात्मक विचार करणारे भक्त खूप प्रिय असतात, खूप लाडके असतात आणि मला तुला असं सकारात्मक झालेलं बघायचंय. मला माहीत आहे की तू हे सर्व काही करू शकतोस. तू कोणापेक्षाही कमी नाहीस. बाळा, कधीच तू इतरांशी स्वतःची तुलना करू नकोस, कारण खरोखर तू सर्वांपेक्षा खूप सुंदर, खूप प्रेमळ आहेस. तुझे मन साफ असेल तर तुझे चांगले होण्यापासून कुठलीही शक्ती तुला रोखू शकत नाही. बाळा, सर्वांचेच चांगले दिवस येणार आहेत, फक्त संयम ठेवणे गरजेचे आहे. त्या सर्वांचे चांगले दिवस लवकरच सुरू होत आहेत. बाळा, तुझं जर आत्ताचं कर्म चांगलं असेल तर तुझे भविष्य हे 100% उज्ज्वल असणार आहे. ते कोणीही नाकारू शकत नाही. हे लक्षात ठेव. जेवढी चिंता तुला सतावत आहे त्यापेक्षा अधिक जास्त चिंता मला तुझी आहे. परंतु मी चिंताग्रस्त राहत नाही, मी चिंता करत नाही, कारण मला माहीत आहे की कोणाचे काय होणार आहे. तसेच बाळा, जर तुझा माझ्यावर विश्वास असेल तर आजपासून चिंता करणे सोडून दे. सहमत असशील तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी कमेंट कर आणि हा संदेश शेवटपर्यंत ऐकायला विसरू नकोस. ज्या ज्या वेळेस तुझ्या मनात नकारात्मक विचार येतील त्यावेळेस मी जे काही सांगितले ते आठवायचा प्रयत्न कर. बघ, तुला याची जाणीव होईल. देव खरंच सांगत होते, आपले परमेश्वर सत्य सांगत होते. त्यावेळेस तुला समजेल की देव आणि देवाची चमत्कारिक शक्ती कशा प्रकारे कार्य करते. बाळांनो, मी तुमच्याशी बोलत आहे याचा अर्थ असा नाही की तुम्ही खूप काही केले आहे. याचा अर्थ असा आहे की तुम्हाला काहीतरी नवीन शिकण्याची गरज आहे आणि हे आपले जीवनात कधीच कोणी परिपूर्ण होत नसतो, ते त्याला पुढे ज्ञान मिळवण्याची गरज भासत असते. या जगामध्ये कोणीही परिपूर्ण अनुभवी नाही किंवा ज्ञानी नाही. प्रत्येक व्यक्तीकडे काही ना काही कमी आहे आणि ते मिळवण्यासाठी धडपड करत आहे. बाळांनो, मला असे धडपड करणारे आणि प्रयत्न करणारे भक्त खूप आवडत असतात, कारण तेच खरं जीवन संपन्न करण्यासाठी मेहनत घेत असतात आणि इतर भक्त फक्त विचारग्रस्त असतात आणि कुठल्याही प्रकारचे प्रयत्न करत असतात, म्हणून त्यांचे सुखाचे दिवस लवकर येत नाहीत. तुम्हाला देखील तुमचे सुखाचे दिवस लवकर आणायचे असतील तर मी सांगत आहे त्याप्रकारे तुम्हाला प्रयत्न करावे लागणार आहेत. कारण बाळांनो, या जीवनाची हीच रीत आहे की तुम्ही मेहनत किंवा कष्ट घेतल्याशिवाय तुम्हाला कुठलीही गोष्ट सहजासहजी मिळत नाही आणि हेच सत्य आहे आणि हे सत्य कोणीही नाकारू शकत नाही. म्हणून बाळांनो, तुम्हाला जरी समजत नसेल की काय करावं, कसं करावं, तर मी सांगत असलेले मार्गदर्शन रोज एक तुम्हाला ऐकावे लागेल आणि ते मार्गदर्शन तुम्हाला रोज एक नवीन संधी घेऊन येईल आणि ती संधी साध्य करण्यासाठी तुम्हाला हे मार्गदर्शन खूप अनुभव देणार आहे. या मार्गदर्शनामधून कधीच कोणाचा तोटा होणार नाही. तुम्हाला नवनवीन गोष्टी शिकायला मिळणार आहेत. देवाचे नामस्मरण तुम्ही केले पाहिजे. देवाचे नामस्मरण केल्याने देवाचे असणारे महत्त्व सर्वांसमोर येणार आहे. तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा हा संदेश आहे आणि तुम्ही हा नक्की ऐकावा असे देव तुम्हाला सांगणार आहेत. कारण देव जे काही करतात ते आपल्या भल्यासाठीच करतात, याची आपल्याला देखील जाणीव असायला हवी आणि हीच जाणीव ठेवून आपण प्रत्येक दिवशी रोज येणारा नवीन संदेश ऐकायलाच हवा. त्याने तुमच्या काहीच तोटा होणार नाही, झाला तर फायदाच होणार आहे आणि या जीवनात कधीच कोणाचा तोटा आपल्यामुळे होणार नाही हे तुम्ही नक्की ऐकावं. जर तुमच्यामुळे कोणाला त्रास होत असेल तर, कोणाचा तोटा होत असेल तर बाळांनो, हे खूप मोठे पाप आहे. आपल्या डोक्यावर जरी आपल्याला कोणाची मदत करायला जमली नाही तरी काही हरकत नाही. आपल्याला एखाद्या व्यक्तीला दुःख द्यायचे नाही. आपल्यामुळे एखाद्या व्यक्तीला दुःख झाले तर त्याचे कर्मभोग बनतात. आपल्या एखाद्या चुकीमुळे एखाद्याचे जर वाईट होत असेल, एखाद्याच्या घरामध्ये भांडण होत असेल, कोणाला पैशाचा तोटा होत असेल तर आपण ते खूप मोठे पाप करत आहोत. बाळांनो, असे मोठे पाप तुम्हाला टाळायचे आहे आणि हे सर्व ज्ञान मिळवण्यासाठी तुम्हाला देवाचे संदेश रोज ऐकायचे आहेत. कारण देव कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन तुम्हाला चांगली शिकवण देत असतात. मग ते संदेशाच्या रूपामध्ये देखील येत असतात. म्हणून बाळांनो, रोज संदेश ऐकायला अजिबात विसरू नका. हे संदेश देवाने आपल्या सर्व लाडक्या भक्तांसाठी पाठवला होता. तुम्हालाही आजचा हा खास सुंदर संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ कमेंट करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ.